महाराष्ट्रातील लोकप्रिय वृत्तवाहिनी सिटी इंडिया न्यूजकडून सर्व भारतीयांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मुख्य संपादक, कार्यकारी संपादक, कार्याध्यक्ष, महाराष्ट्र राज्य तसंच ब्युरो चीफ, जिल्हा प्रतिनिधी, तालुका प्रतिनिधी, जिल्हा उपसंपादक, तालुका उपसंपादक तसंच सर्व पत्रकार, सिटी इंडिया न्यूज परिवार.
उद्धव साहेबच महाराष्ट्राचे नेतृत्व करून महाविकास आघाडीचे सरकार स्थापन करू शकतात, डॉक्टर गोपाल बच्छिरे. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे महाराष्ट्राचे नेतृत्व करून महाविकास आघाडीचे सरकार स्थापन करू शकतात, असे वक्तव्य शिवसेनेच्या तालुकास्तरीय कार्यक्रमात जिल्हा संघटक प्राध्यापक डॉक्टर गोपाल बच्छिरे यांनी केले. शिवसेना भवन लोणार येथे भगवा सप्ताह समारोपाच्या आयोजित कार्यक्रमात डॉक्टर बच्छिरे बोलत होते. ते पुढे म्हणाले, विरोधक उद्धव साहेबांच्या शिवसेनेस शिल्लक सेना असे उपहासात्मक बोलत होते, परंतु महाविकास आघाडीच्या माध्यमाने शिल्लक सेना काय करू शकते हे लोकसभेच्या निवडणुकीत विरोधकांना दाखवून दिले. शिवसेना, राष्ट्रवादी, राष्ट्रीय काँग्रेस पक्षात फोडतोड करून भारतीय जनता पार्टीच्या देवेंद्र फडणवीस यांनी शिवसेना व राष्ट्रवादी व काँग्रेस संपवण्याचा अतोनात प्रयत्न केला, परंतु शिवसेना, राष्ट्रवादी व राष्ट्रीय काँग्रेस या जनसामान्यांच्या मनामनात रुजलेल्या आहेत. नेते फुटले, नेत्यांचे ठेकेदार फुटले, परंतु शिवसैनिक तथा कार्यकर्ते हे फुटले नाही. विजयभाऊ मोरे, कृषी उत्पन्न बाजार समिती यांच्या अध्यक्षतेखाली कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमास महाविकास आघाडीचे ज्ञानेश्वर चिबडे मामा, शहर प्रमुख गजानन जाधव, ज्येष्ठ शिवसैनिक सुदन अंभोरे, तालुका उपप्रमुख परमेश्वर दहातोंडे, श्रीकांत नागरे, शहर उपप्रमुख लुकमान कुरेशी, शहर संघटक तानाजी मापारी, विभाग प्रमुख राजू भाऊ बुधवंत, युवासेना तालुका प्रमुख जीवन घायाळ, युवासेना शहर प्रमुख श्रीकांत मादनकर, अल्पसंख्याक शहर प्रमुख इक्बाल कुरेशी, युवा तालुका उपप्रमुख अमोल सुटे, महिला उपजिल्हा संघटिका संजीवनी वाघ, तालुका संघटिका पार्वतीताई सुटे, शहर संघटिका शालिनीताई मोरे, तानाजी अंभोरे, अशोक सरदार यांच्यासह मोठ्या संख्येने शिवसैनिक उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी शेख वसीम, सुलतानपूर.